नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, मी लेकीसाठी एक गाणं बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आला सोनियाचा दिन मनी आनंद मावेना, कन्यारत्न घरी आले वाटू मिठाई साऱ्यांना. नभातली चंद्रकर आली माझी या अंगणी, उजळले घरदार लेक शुक्राची चांदणी. सोन पावली लक्ष्मीच्या दुडू दुडू धावत असे, चाळ लेकीच्या पायाचे छुम छुम वाजत असे. मन तृप्त माऊलीचे आई आई हे ऐकिता, तिच्या बोबड्या बोलात वेद पुराण निघिता. लेक लाडकी बापाची त्याचा मान त्याची शान, तळ हातावरी जपे तिचा जीव त्याचा प्राण. लेक रुसली पाहून जीव होई थोडा थोडा, लेक हसता जीवनी पडे चांदण्याचा सडा. अशी लाडाची ही मैना जाता उडून सासरी, आठवीत खाना खुना गहीवर ते ओसरी. पानावती नेत्रचिंब होते उदास अंगण, जागोजागी रुजलेले खोड कर बालपण. लाडा नवसाची लेक असे परक्याच धन, साऱ्या जगाची ही रीत सारे करी कन्यादान. असे रत्न मौल्यवान जीवा पाड हे जपावे, अहो भाग्याने मिळते हृदयात साठवावे, अहो भाग्याने मिळते हृदयात साठवावे. धन्यवाद.